नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? I hope की सगळे छान असाल. परवा चोवीस नोव्हेंबरपासून ते चार डिसेंबरपर्यंत दत्तजयंती विशेष आपल्याला अकरा दिवसांच्या काही सेवा करायच्या आहेत, तर त्या काय करायच्या याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार, मी पूनम, मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपल्यापैकी बरेच ताई आणि दादा असे आहेत की ज्यांनी दत्तजयंतीनिमित्त एकवीस दिवसांची सेवा अगोदरपासूनच चालू केलेली आहे. पण बरेच जण आहेत की ज्यांना एकवीस दिवसांची ही सेवा करायला जमलेलं नाही आहे. काहींना मासिक धर्म आलेला असेल किंवा काहींना विटाळ असेल, सुतक असेल किंवा काही इतर सांसारिक अडचणीही असू शकतात. बऱ्याचशा वर्किंग वुमन आहेत की ज्यांना एकवीस दिवस ही सेवा करायला जमणार नाही आहे, तरीही अकरा दिवसांची सेवा आपल्याला काय करायची आहे, तुमच्या तुम्हाला दिवसातील दहा मिनटं तर देणं शक्यच असेल. रोजच्या धावपळीच्या जीवनात आपल्याला खूप वेळ देणं जर शक्य नसेल तरी दत्तजयंती आहे म्हणून आपल्या गुरुचा आशीर्वाद जर आपल्यासोबत असेल तर आपल्या आयुष्यातील कुठलेही मार्ग कधीही चुकत नाहीत. म्हणूनच आपल्याला ह्या अकरा दिवसात दहा मिनिटांच्या एक दोन तीन मी सेवा सांगणार आहे, त्यापैकी जी तुम्हाला जमेल ती तुम्ही करू शकता. सगळ्यात पहिली गोष्ट ती म्हणजे तारक मंत्र. तारक मंत्र हा आपल्याला दररोज अकरा वेळा म्हणायचा आहे. तारक मंत्र जर फास्ट म्हटला गेला तर तो फक्त आणि फक्त दहा मिनिटात होतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्याचं जर कल्याण व्हावं असं वाटत असेल तर दिवसातील दहा मिनिटं तर सहज देऊ शकता. आपल्या दत्तगुरूंचा दुसरा अवतार म्हणजेच स्वामी आहेत. स्वामी आणि दत्तगुरू एकच आहेत. मग तुम्ही स्वामींची सेवा केली तरी ते दत्तगुरूंपर्यंत पोहोचत असते. त्यामुळं तुम्हाला तुमच्या आयुष्यात कुठलीही अडचण असेल किंवा तुमचं रक्षण व्हावं, तुमच्या कुटुंबाचं, तुमच्या मुलांचं रक्षण व्हावं म्हणून तुम्ही तारक मंत्रांची ही सेवा अकरा दिवस करू शकता. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी ज्या वेळेला तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेला तुम्ही अकरा वेळा हा तारक मंत्र म्हणू शकता. दुसरी महत्त्वाची सेवा ती म्हणजे गुरुचरित्राचा चौदावा अध्याय. आपल्या आयुष्यात कुठलीही कितीही संकट आलेलं असेल तर तुमच्या आयुष्यातलं कठीणातलं कठीण संकट, करणीबाधा, नजरदोष, पितृदोष, जे काही दोष तुमच्या आयुष्यात आहेत तर ते दूर करण्याचं काम हा गुरुचरित्राचा चौदावा अध्याय करत असतो. तुम्ही खूप कष्ट घेताय पण कष्टाला यश येत नाही, अभ्यास करताय पण काही लक्षात राहत नाही, तोंडाजवळ आलेला घास तुमच्या गळून पडतो, याच्या पाठीमागं काहीतरी कारणं असतात की जी आपल्याला माहीत नसतात. जी काही निगेटिव्हिटी असते तुमच्या घरात, तुमच्या आसपास जी काही नकारात्मकता आहे किंवा जे नजरदोष आहेत, करणीबाधा, जे काही पुरातन काळापासून तुमच्या पाठीमागं चालत आलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी नष्ट करण्याचं काम हे गुरुचरित्राचा चौदावा अध्याय करत असतं. तर गुरुचरित्राचा चौदावा अध्याय हा फक्त दहा मिनिटंच लागतात वाचायला, तर त्याचीही तुम्ही सेवा ही अकरा दिवस करू शकता. बारा ते साडेबारा हे टायमिंग सोडून स दिवसभरात कधीही तुम्ही गुरुचरित्राचा चौदावा अध्याय हा वाचू शकता.
तिसरी महत्त्वाची सेवा ती म्हणजे घोर कष्टोद्धरण स्तोत्र. घोर कष्टोद्धरण स्तोत्र हे तुमच्या आयुष्यातील कठीणातल्या कठीण अडचणी असतील, तुमच्या आयुष्यात आयुष्यात खूप कष्ट असतील, तुम्ही खूप प्रयत्न करताय पण कुठलंच काम यशस्वी होत नसेल, तुम्ही केलेल्या कामात कधीही तुम्हाला यश येत नसेल, सगळं काही करून झालेलं आहे तरीही काहीही उपयोग होत नाही असं जर तुम्हाला वाटत असेल तर घोर कष्टोद्धरण स्तोत्र हे दररोज अकरा वेळा तुम्ही वाचू शकता. घोर कष्टोद्धरण स्तोत्र वाचायला एकदा वाचायला दोन ते तीन मिनटं जास्तीत जास्त लागतात. जर ही सेवा तुम्ही अकरा दिवस दररोज अकरा वेळा करा, एकवीस वेळा करा किंवा एक्कावन्न वेळा करा, जेवढा वेळ तुमच्याकडं असेल त्या वेळेप्रमाणे तुम्ही अकरा, एकवीस किंवा एक्कावन्न वेळा जरी ही सेवा केली तरी तुमच्या आयुष्यातल्या अडचणी ह्या दूर होऊ शकतात. घोर कष्टोद्धरण स्तोत्र काय आहे तर ते तुम्हाला यूट्यूबवरती मिळून जाईल. तर ते तुम्ही एकदा दोनदा ऐकलं तर त्याचे शब्द हे तुमच्या कानावर पडतील. ते उच्चारायला थोडंसं अवघड आहे. जर तुम्ही डायरेक्ट वाचायला गेलात तर तुम्हाला लवकर जमणार नाही, पण जर ते तुम्ही एकदा दोनदा यूट्यूबवरती ऐकलं तर त्या पद्धतीनं म्हणत गेलात तर त्यालाही एकतर दहा ते पंधरा मिनटं जास्तीत जास्त लागतात. तर ही पण सेवा तुम्ही करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाची सेवा ते म्हणजे गुरुचरित्राचं पारायण. तर या गुरुचरित्राच्या पारायणाचा सप्ताह अठ्ठावीस नोव्हेंबरला चालू होतोय आणि तो चार डिसेंबरपर्यंत आहे. तर या दिवसात तुम्ही सात दिवसाचं गुरुचरित्राचं पारायणही करू शकता. ज्यांना वेळ आहे, ज्यांना इच्छा आहे तर त्यांनी या सात दिवसात गुरुचरित्राचं पारायण केलं तरीही चालू शकतं. जर तुम्हाला मध्ये आधी अडचण येणार असेल, अडथळा येणार असेल तर तुम्ही दोन चार दिवस अगोदर चालू केलं आणि दत्तजयंतीच्या अगोदर संपलं तरीही चालू शकतं. किंवा अठ्ठावीस तारखेला नाही जमलं, एक दोन तीन दिवस पुढं गेले आणि ते गुरु दत्तजयंतीच्या दोन तीन दिवस पुढे संपलं तरीही चालू शकतं. पण दत्तजयंतीच्या या ठराविक दिवसांच्या पिरियडमध्ये गुरुचरित्राचं पारायण हे अवश्य करा. कारण सकारात्मक लहरी, ज्या सात्विक लहरी असतात त्या या पृथ्वीवरती असतात आणि त्यामुळं तुम्ही ह्या ज्या काही सेवा करत असतात ना तर त्या दत्तगुरूंपर्यंत, आपल्या स्वामी महाराजांपर्यंत पोहोचत असतात. त्यामुळं गुरुचरित्राचं पारायण जर तुम्हाला शक्य झालं तर अवश्य करा. म्हणतात ना, आयुष्यात येऊन एकदा तरी gurucharitra करावं. gurucharitra हे काय आहे हे माझ्यापेक्षा जास्त कोणीही तुम्हाला सांगू शकत नाही, कारण गुरुचरित्राचा तितका मोठा अनुभवच मी घेतलेला आहे. मी माझ्या आयुष्यातली मला असं वाटत होतं की मला कधीही या अडचणीतून मी बाहेर पडणार नाही. इतकी मोठी अडचण फक्त आणि फक्त ह्या गुरुचरित्रानं मला बाहेर काढले. त्यामुळे मी तुम्हाला अवश्य सांगेन, तर वेळ असेल तर गुरुचरित्राचं पारायण हे नक्की करा.
आपल्याला असं वाटत असतं की याच्यात खूप नियम आहेत, खूप अटी आहेत, मग ते करायला नाही जमणार. तर मी तुम्हाला सांगू का, मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री gurucharitra. त्यामुळे तुम्ही फक्त अठ्ठावीस तारखेपासूनच वाचू शकता असंही नाही, तुम्ही थोडंफार मागं पुढं झालं तरीही चालू शकतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट की नियमांना घाबरायचं नाही, फक्त तीन महत्त्वाचे नियम पाळून तुम्ही गुरुचरित्राचं हे पारायण करू शकता. तर ते कसं करायचं याचाही व्हिडिओ मी या आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे, तर तो बघूनही तुम्ही तुमचं साध्या पद्धतीनं गुरुचरित्राचं पारायण करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात साधी सोपी सेवा ती म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करणे. आपल्यातल्या बऱ्याचशा ताई अशा आहेत की त्यांना स्वामी भक्ती करायला आवडते, पण त्या जुन्या काळातल्या आहेत की त्यांना लिहिता येत नाही किंवा वाचता येत नाही. अशा ताई आहेत की त्यांना खूप काही करायची इच्छा असते पण त्यांना काहीच जमत नाही. मग काय करायचं, तर त्यांनी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप केला तरी त्यांना सगळ्या सेवा केलेल्याचं पुण्यही मिळत असतं. श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा दररोज जप केल्याने ज्यावेळी आपले हे तीन लाख जप पूर्ण होतात त्यावेळी आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर होत असतात. आणि ज्यावेळी त्यांची संख्या ही पाच लाखापेक्षा जास्त होते तिथून पुढं तर तुमचं आयुष्यच बदलून गेलेलं असतं. तर त्यामुळं तुम्हाला शक्य तेवढं श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप नक्की करा. दररोज अकरा माळी करा. देवासमोर बसूनच हा जप केला पाहिजे असंही नाही, तुम्ही जे ज्या वेळेला तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेला तुम्ही जप केला तरीही चालू शकतं, पण एका बैठकीतच तुम्ही अकरा माळी करायची आहे. किंवा तुम्ही झोपलेला आहे आणि उठून त्याच जाग्यावरती बेडवरती जप करताय तर असं चालणार नाही. तुम्हाला तुमच्या सोयीच्या ठिकाणी एका ठिकाणी बसून अकरा वेळा ज अकरा माळी जप करायचा आहे. या सेवेलाही जास्तीत जास्त अर्धा तास लागतो. आणखी एक सेवा राहिली, ती अत्यंत महत्त्वाची सेवा, ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. तर तुम्ही दररोज एक पाठ असे अकरा दिवस अकरा पाठ स्वामी चरित्र सारामृताचेही तुम्ही करू शकता. स्वामी चरित्र सारामृत हे आपल्या आयुष्यातलं अमृत आहे. अकरा, एकवीस, एक्कावन्न जेवढे तुम्हाला शक्य असतील तेवढे या दत्तजयंतीपर्यंत तुम्ही स्वामी चरित्राचे पाठ केल्यानेही तुमच्या आयुष्यातल्या बऱ्याचशा अडचणी दूर होतील. तुम्हाला स्वामी महाराजांचा आशीर्वाद मिळेल. नेहमी कितीही कठीण प्रसंगात तुम्ही एकटे आहात आणि तुम्हाला वाटतं की तुमच्यासोबत कोणी नाही आहे, त्यावेळी अचानक अशी एखादी व्यक्ती येईल किंवा एखादी गोष्ट घडेल की तुम्हाला त्यावेळी जाणवेल, हा माझे स्वामी माझ्यासोबत आहेत.
त्यामुळं तुम्ही स्वामीचरित्र सारामृताची ही सेवाही नक्की करू शकता. खरंच मैत्रिणींनो, अगदी कळकळून मी सांगते की हे दिवस आपल्या आयुष्यातले खूप सुंदर दिवस आहेत. दत्त जयंती ही वर्षातून एकदाच येत असते आणि या शुभ मुहूर्तावरती तुम्ही ही अकरा दिवसांपैकी कोणतीही एक सेवा करा, चालेल, पण हा वेळ अजिबात वाया घालवू नका. दिवसातील दहा मिनटं तुम्ही द्या आणि तुमचं आयुष्य किती बदलतं हे तुम्ही स्वतः ऑब्झर्व करा. तुम्हाला मी सांगितलेली ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका. समोरील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.